बांबू लावला.
ओके सो साधारण ह्याची अं, काय एज असतं जेव्हा हा पुरला जातो?
हा ज्यावेळी बांबू आम्ही लावतो ना त्यावेळी एक वर्षाचा म्हणजे अं, बांबूचं हे पाहिजे, मूळ पाहिजे, ते त्याला चांगले कोंब येतात.
हां. ओके, मूळ पाहिजे. अच्छा.
जर जास्त वर्षाचा असला तर त्याला कोंब येणार नाही, लागवड आपली फुकट जाते.
अच्छा, तर हे कोंब कसं काढलं जातं, कुठला बांबू वापरला जातो ते आप- मला दाखवाल?
हा, तुम्हाला दाखवतो मी इकडे बाजूला.
ओके.
हे बघा, हे हा जो बांबू आहे ना, हो, या या वर्षी जूनच्या अं, पहिल्या याला आलेला आहे.
अच्छा.
जूनच्या पहिल्या म्हणजे पाऊस पडला त्या पहिल्या पंधरा दिवसात निर्मिती झालेली या बांबूची आहे.
ओके. अच्छा, म्हणजे जून पासून ते आता ऑक्टोबर पर्यंत हा.
हे याची वाढ पूर्ण झालेली आहे.
अच्छा.
याची म्हणजे थिकनेस, जाडी ही पण पूर्ण झालेली आहे.
अच्छा. अच्छा.
फक्त हा मॅच्युअर व्हायचा आहे, मॅच्युअर झालेला नाही.
बरोबर.
आणि हा बांबू आम्ही मुळातून असा इथे कट करणार.
अच्छा.
या बांबूपासून याची निर्मिती आहे कोंबासाठी, हा ला लागवडीसाठी लागवडीसाठी हा बांबू योग्य आहे.
कोंबासाठी सांगताय तुम्ही? लागवडीसाठी. अच्छा.
आणि या बांबूला इथे इथे आम्ही कट करणार.
ओके.